नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
माझे नाव सम्यक योगेश काडीबाग. आज मी महात्मा ज्योतिबा फुले बनलो आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना गुरु मानत होते. आज रमा माता जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय संविधान. Thank you.
Ramai जयंतीनिमित्त अंबरनाथच्या धम्मदीप बुद्ध विहारामध्ये महिलांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला, पुरुष, बालक, बालिका उपस्थित होते. यावेळी रमाईच्या जीवनावर जयश्री गायकवाड यांनी रमाईचा त्याग आणि बाबासाहेब आंबेडकरांना केलेली मदत त्यांनी आपल्या भाषणातून सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणात कुठेही खंड पडू नये म्हणून घरची परिस्थिती कधीही रमाईने बाबासाहेब आंबेडकरांना सांगितली नाही. कधीही आपल्या संसाराचे दुःख त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना कळू दिले नाही. केवढा मोठा हा त्याग! बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाल्यानंतरही रमाईचे राहणीमान अगदी साधे होते. कार्यक्रमात लहान मुलांनी महापुरुषांच्या वेशभूषा करून कार्यक्रमात रंगत आणली. तसेच मुलींनी रमाईच्या गाण्यावर नृत्य केले. विहारातील तरुणींनी माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमानं या गाण्यावर नृत्य करून सर्वांची मने जिंकली. नांदन नांदन होतं रमाचं नांदन हे एक लोकप्रिय मराठी प्रेरणागीत आहे. हे गीत रमाबाई आंबेडकर यांच्या जीवनातील संघर्षावर आधारित आहे, ज्यांनी आपल्या पतीच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक कार्याला पाठिंबा देण्यासाठी अनेक अडचणींचा सामना केला. नांदन नांदन होतं रमाचं नांदन, अश्रू पुसले तिने, दुःख केले दूर, कठोर परिस्थितीत हिंमत तिने नाही हारली. रात्रंदिन तिच्या त्यागाची गाथा अजरामर झाली. हे गीत रमाबाईच्या त्यागाची आणि धैर्याची गाथा आहे. त्यांनी आपल्या जीवनातील अडचणींचा सामना करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या कार्यात मोलाची मदत केली. त्यांच्या त्यागामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजासाठी भरीव योगदान देऊ शकले. हे गीत महिलांना प्रेरणा देते की त्यांनी कोणत्याही परिस्थितीत हार मानू नये आणि आपल्या ध्येयासाठी सतत प्रयत्नशील राहावे. सन एकोणीसशे तेवीस साली बाबासाहेब लंडनला गेले होते. त्यावेळी रमाईची खूप वाताहत होत होती. ती दुष्काळाच्या आगीत होरपत होती. बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी रमाईचे हाल पाहिले नाहीत. त्यांनी काही पैसे जमा केले व ते पैसे रमाईला देऊ केले. तिने त्यांच्या भावनांचा आदर केला, पण ते पैसे घेतले नाहीत. स्वाभिमानी पतीची ती स्वाभिमानी पत्नी.
जिद्दीने दुःखाशी, अडचणीशी, गरिबीशी भांडत होती. मृत्यूसत्र दुःखद, त्याग, समजूतदारपणा, कारुण्य, उद्दंड मानवता व प्रेरणास्थान म्हणजे रमाई. रमाईने अनेक मरणे पाहिली. प्रत्येक मरणाने तीही थोडी थोडी मेली. मरण म्हणजे काय कळत नव्हते. त्या वयात आई वडिलांचा मृत्यू, इसवी सन एकोणीसशे तेरा साली रामजी सुभेदारांचा मृत्यू, इसवी सन एकोणीसशे चौदा ते सतरा साली बाबासाहेब अमेरिकेला असताना रमेशचा मृत्यू, ऑगस्ट एकोणीसशे सतरामध्ये बाबांची सावत्राई जिजाबाई मृत्यू, पाठोपाठ मुलगी इंदू, बाबासाहेबांचा मोठा भाऊ आनंदराव व आनंदरावांचा मुलगा गंगाधरचा मृत्यू, इसवी सन एकोणीसशे एकवीस बाबासाहेबांचा मुलगा बाळ गंगाधर व इसवी सन एकोणीसशे सव्वीसमध्ये राजरत्नाचा मृत्यू पाहिला. बाबासाहेबांच्या शिक्षणात व्यत्यय येऊ नये म्हणून त्यांना कळले सुद्धा नाही. परदेशात जाऊन ज्ञानसाधना करणाऱ्या बाबासाहेबांना मात्र रमाईने कधी आपल्या दुःखाची झळ पोचू दिली नाही. पती परदेशात शिक्षणासाठी गेले, रमाई एकट्या पडल्या. घर चालवण्यासाठी तिने शेण गोवऱ्या, सरपणासाठी वनवन फिरल्या.
नऊ कोटी लेकरांची माय पाहिली, नऊ कोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. साहेब परदेशी रमा उपवासी, साहेब परदेशी रमा उपवासी, संसाराचा भार शिरी दर दिवशी, वाघाच्या जोडीला गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.
मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी. परदेशी साहेब जातात ग, आठव बाई तो होतोच ग. परदेशी साहेब जातात ग, आठव बाई तो तोच ग. ना दिसता धनी वाटला रात लागे सुनी. सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी. सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी.
सप्ताहाचा एक मी एक प्रसंग सांगते रमाईच्या जीवनावरती. रमाईला दागिने मिळाले नव्हते, गळ्यात काही नव्हते. मग आजूबाजूच्या महिला, सर्व महिला रमाईला बोलत असे की बघा, बॅरिस्टराची पत्नी असून तिच्या गळ्यात एक सुद्धा दागिना नाही आहे. मग रमाई बाबासाहेबांना म्हणते, रमाई बाबासाहेबांना म्हणते की बाई तुला असा एक तर जगातला मोठा असा दागिना मिळेल. आणि असे म्हणून रमाईचे समजूत बाबासाहेब काढतात. आणि मी एक त्या संदर्भात एक गीत बोलते. रमा मनाची मोठी भीमरायाच्या पाठी, रमा मनाची मोठी भीमरायाच्या पाठी, हट्ट नको ग धरू रमा मंगळसूत्रासाठी, हट्ट नको ग धरू रमा मंगळसूत्रासाठी. सोन्या नाण्यानं ग शोभेल तुझी काया, सोन्या नाण्यानं ग शोभेल तुझी काया, तुझ्या हौसेसाठी माझी जनता जाईल वाया, तुझ्या हौसेसाठी माझी जनता जाईल वाया. रमा मनाची मोठी भीमरायाच्या पाठी, रमा मनाची मोठी भीमरायाच्या पाठी, हट्ट नको ग धरू रमा मंगळसूत्रासाठी, हट्ट नको ग धरू रमा मंगळसूत्रासाठी. तू आई मी बाबा जगी पुण्याई मोठी, तू आई मी बाबा जगी पुण्याई मोठी, यशवंता परीस जनता नवकोटी, यशवंता परीस आहे जनता नवकोटी. रमा मनाची मोठी भीमरायाच्या पाठी, रमा मनाची मोठी भीमरायाच्या पाठी, हट्ट नको ग धरू रमा मंगळसूत्रासाठी हट्ट नको ग धरू रमा मंगळसूत्रासाठी. धन्यवाद. नमो जय भीम.
आज धम्मदीप बुद्ध विहार अंबरनाथ पूर्व संविधान भवन येथे बौद्ध विकास एकता मंडळच्या महिला मंडळाने मोठ्या प्रमाणात एकशे रमाई जयंती साजरी केलेली आहे आणि यामध्ये जयश्री गायकवाड म्हणजे माझं रमाईच्या जीवनावर चरित्रावर आधारित एक संवेदनशील प्रवचन म्हणता येईल असं भाषण झालं. त्याला सर्वांनी प्रतिसाद दिला शांततेने. त्यानंतर लहान मुलांनी सुद्धा वेशभूषा, डान्स किंवा गाणी म्हणून, स्त्रियांनी सुद्धा गाणी म्हणून जयंती साजरी केली. त्याचप्रमाणे एक उभरता वर्ग आहे, मध्यमवयीन वर्ग, ह्या महिलांनी आपल्या नोकरीतून संसारातून वेळ काढून सुंदर असा डान्स त्यांनी केलेला होता आणि त्याची काय त्याला म्हणतात कोरिओग्राफी त्यांनीच बसवली आणि त्यांनीच उत्स्फूर्तपणे हा डान्स केला. त्यामुळे त्या ह्या आजच्या दिवशी त्यांचा कार्यक्रम हायलाइट आहे या कार्यक्रमात असं मला वाटतं आणि म्हणून त्यांचंही खूप खूप कौतुक. आमच्या त्या सपकाळेताई आजारी होत्या तरीही त्यांनी आज एक रमाईंच्या जीवनावर एक गाणं म्हटलं. त्याचप्रमाणे सर्व सर्वच महिला, उपस्थित महिला सर्वांनी गाणी म्हणून रमाईंचं कोड कौतुक केलं, रमाईंची आठवण काढली आणि इथून पुढेही असंच ह्या महिला मंडळ रमाईंची जयंती उत्साहात साजरी करतील. या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपासक, उपासिका, बालक, बालिका, महिला उपस्थित होत्या आणि सर्वांनी ह्या कार्यक्रमाला अगदी म्हणजे उत्साहाने साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि खिल्लारे साहेबांनी आपला जो कार्यक्रम आहे हा रेकॉर्ड केला याबद्दल त्यांचेही आभार. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
मैत्रीपूर्ण जय भीम. आज सात फेब्रुवारी माता रमाई जयंती, आम्ही एकशे सत्तावीसावी जयंती आहे आणि आज आम्ही धम्मदीप विहारामध्ये सर्व महिला उपासक उपासक यांनी सर्वांनी मिळून खूप मोठ्या उत्साहात जयंती साजरी केलेली आहे आणि आम्ही सर्व महिलांनी सहभाग घेतलेला आहे. रमाईचा त्याग, कष्ट हे प्रवचनातून जयश्रीताई गायकवाड यांनी मॅडमनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे रमाईचा कविता, परत रमाईचे गाणे, रमाईचे मुले मुलांनी डान्स, मुलींनी डान्स, वेशभूषा असे खूप काय असे सांस्कृतिक कार्यक्रम केलेले आहेत आणि त्यामुळे रमाई सर्वांच्या घरोघरी सर्व महिलांपर्यंत पोचली पाहिजे आणि रमाईचा त्याग, रमाईचे संघर्ष सर्व महिलांना समजावा. त्यामुळे ही जयंती प्रत्येक वर्षी बाबासाहेबांची जयंती जशी करतात तसं माता रमाई जयंती सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी खूप सर्वत्र साजरी करावी. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. रमाई जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम.
सर्वांना जय भीम.
मी धम्मदीप बुद्ध विहारामधली उपाध्यक्ष सुमन चोपडे. आम्ही विहारामध्ये निरनिराळे उपक्रम चालवतो. आदर्श, सर्व आदर्शांची म्हणजे स्मृती दिन, जयंती हे त्यांच्या दिवसा दिवशी आम्ही हे पूजन करतो त्यांचं. परत प्रवचन, त्यांच्या जीवनावरचे प्रवचन दिली जातात. तसेच ग्रंथवाचन चालू असते. आता मिलिंद प्रश्न हा ग्रंथवाचन चालू आहे. हे
भगवान बुद्ध आणि वर्षावास
वर्षावास करतो तीन महिने आणि त्याच्यात बुद्ध धम्म हा ग्रंथ वाचन करतो. परत ती हेच वर्षावासाची सांगता करतो मोठ्या उत्साहाने. सर्व उपासक उपासिका त्याच्यात सामील होतात आणि प्रवचन देतात. अशा प्रकारे व्यवस्थित आम्ही ते आयोजन करतो. आज रमाईची ज जयंती आम्ही सर्व महिलांनी गाणी गायली. परत आदरणीय जयश्रीताई गायकवाड यांनी आम्हाला प्रवचन दिलं. लहान मुलांनी वेशभूषा केली. परत डान्स झाले लहान मुलांचे म्हणजे मुलींचे. अशा प्रकारे आम्ही वेगवेगळे उपक्रम आयोजन करून विहारामध्ये धम्माचा प्रचार करतो, प्रसार करतो. परत जयंती बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. अशा प्रकारे सर्व आम्ही नियोजना नियोजनाप्रमाणे करत असतो. सर्वांना जय जय सर्वांना रमाईच्या जयंतीच्या शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम.
महान प्रतिमांना कोटी कोटी वंदन करून आज माता रमाईंची एकशे सत्तावीसावी जयंती निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. वंदामी भंते भंतेजींचेही आपण आजच्या दिनी आभार मानणार आहोत, कारण इथे त्यांनी सांगितलं की आता माझा कार्यक्रम संपला तर मी चाललोय. म्हटलं भंतेजी असं नका करू, तुम्ही रिटर्न या, तो कार्यक्रम करून. त्यांचेही आम्ही आभार मानत आहे. ज्या माताई रमाई ज्या त्यागमूर्ती म्हणून सर्व ठिकाणी आदर्श आहेत, अशा या रमाईंच्या ऋणामध्ये राहून या ठिकाणी first impression is the last impression जयश्रीताईंनी जे संवेदनशील असं अतिशय उत्कृष्ट असं प्रवचन केलं, त्या ताईंचे आम्ही आभार मानत आहोत की त्यांनी एवढ्या अभ्यासपूर्ण वातावरणामधून अतिशय उत्कृष्टपणे संवेदनशील पद्धतीने जो विचार मांडला तो सर्वांच्या मनाला एकदम असा भिडलेला आहे आणि पूर्ण म्हणजे इतकं सुंदर वातावरण निर्मिती केली होती त्यांनी की खरोखर रमाई आमच्या डोळ्यासमोर उभी राहिली होती. त्याच पद्धतीने संयोजन देणाऱ्या या दोन्ही कांबळे बंधूंचं मी या ठिकाणी आभार मानते, ज्यांनी या ठिकाणी फुलराणी आमच्या चारीही उत्कृष्टपणाने डान्स केलेला आहे आणि हा उत्कृष्टपणाने जो डान्स आमच्या समोर प्रदर्शित केलेला आहे, खरंच वाखाणण्याजोगा आहे. ह्याही वयामध्ये आपण बिझी शेड्यूलमधून या ठिकाणी छोटीशी कला का असेना, परंतु आपल्याकडे सर्वांच्या डोळ्यासमोर ती अतिशय पारणे फेडण्यासारखी होती. तुमचेही सर्वांचे मी आभार व्यक्त करते.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.